नमस्कार मित्रांनो, मी कुणाल पालकर, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर आज आम्ही सर्व निघालो आहे विहीर साफ करायला. इथं पाहू शकता पूर्वा आहे माझ्यासोबत आणि पाणी काढण्यासाठी तिने काढणं घेतलं आहे. तर आमच्या इथं जे पाणी काढतात तिला काढणं बोलतात. तर इथे पाहू शकता सर्व मंडळी जमा झालेत विहिरीजवळ आणि इथे पायऱ्या आहेत उतरायला. तर या पायऱ्यांच्या सहारे उतरतील खाली. तर बघत राहा व्हिडिओमध्ये.
यार चालू करा सांग ना, सगळे इथं जागा.
एक इथं बांधून ठेवायला लागेल.
हा का आला सुभाष आहे तुझा सुभाष.
वरती कोण थांबलाय?
वरती बंद करायला कोण आहे रे?
काय माहितीये काय, वर बंद झाला ना फक्त तिकडला हा पंपाजवळ
बंद करायला कोण आहे तिथं?
फक्त ते सांगून ये, पंपाजवळ पंपाजवळ आहे बघ, तो खाली कटका मारायचा, फक्त कटका मारायचा तिथं.
दादा गेला की जातोय?
गावकार आहेत ना, कोण आहे त्याच्यावर?
तिथे थांबा, त्यांना बंद करायला.
हे कोणतरी कुणाल या पोरग्याला पाठवलं बा छोट्याला. औषध दिलं असतं ना.
अरे अजून एक लस्सी टाका.
फक्त एकदाच अजून फिरवायचं.
नवीन भेटला.
ए, सुभाष सुभाष
आरामसे
नाही जातोय जातोय.
ते हात हे होतात
लावा सांगितलं.
ते ते गेला म्हणजे तू.
हे आता बांधले तयार करा, बांधले तयार. ठीक आहे. ए, इकडे, ए, इकडे इकडे वरती घ्यायचं.
थोडा थोडा खाली. सगळा कचरा घेऊ दे.
ते नाही लगेच जाणार मग.
एवढं पाणी
मगाशी झाली होती ना तशी होती.
मगाशी पूर्ण सुकलं.
हे मला बंद करा, बंद करा, थोडा अजून चढवायला पाहिजे.
कुणी बंद करा सांगितलं?
आपोआप बंद झाली वाटतं.
गादीनच काढायला लागला.
काय डोकं चालत मगाशी पूर्ण खाली झालं, चिखल आला असता पुरा. अरे भरते लगे. काय भरते, दोन मिनिटात नाही भरली.
काय लगेच भरते.
अरे भाई का माई खाली झाली
आता चला पटापट पाणी काढा, चला झालं झालं, हात हे लावा.
काढणी टाका.
पाणी लावा,
पण ते पाणी
डबा द्यायला पाहिजे होता. तो डबा फेक, काढला.
रशी बघावं लागेल तिथे.
तो काढला होता, काढला फेक. बादली, बादली, बादली ती बादली.
खाली गेला माणूस ना.
ए, ओ, बादली खीच.
खाली
ती रशी माझं सांगतो.
डोळ्यात पडेल, डोळ्यात पडेल.
नाही, ती होती, रम्या.
वर मत देख तू.
ही कार
वर मत देख.
काढणार सोडला का?
हे रम्या, ती ती रशी
काय आलं?
हो बा,
सोडत नाही
रशी सुटणार ती बघ.
तुटली रे.
ती होती, त्याला सांग माझा सांगितलं नाही सुटेल वाटतं.
नाही ना
बघ जा बरं बघ ना.
नाही.
हा.
हे त्या डोळ्यात पडे म्हणते.
वरती बघितलं नाही.
इथं वडाई या.
हा, हे जमा जमायला येऊ नका.
हा.
हे प्रत्येकाने घ्या हे जरा.
सगळ्यांनी सगळ्यांनी मदत घ्या, सगळ्यांनी मदत करा, सगळ्यांनी मदत घ्या. एका एकाने चार चार बादल्या ओतल्या ना, हा, तरी होऊन जाईल ते.
हा, चार चार घ्या.
सगळे मजा बघतील ती.
नाही नाही नाही, मजा काय
बोल जरा, बोल ना जरा.
घाण झाला असं.
साईडला हो, तो काढतोय.
फावडा नको, फावडा नको. ए फावडा कशाला?
ते चिकन निघेल सर्व.
नाही.
हा.
पडलाय बघ कसलं ते.
भारी करत आहे काय रम्या.
काय
भरलं मग पुरी खाली झाली तेव्हा टाकायला पाहिजे.
हो तेव्हा
अरे ना दादा, लगेच भरली ती.
फोन तापला.
पूर्ण खालीच केलेली, लगेच भरली
उडी मार ना.
खेच खेच खेच.
ती.
नको एवढा कशाला आता.
पायरीवर उभा राहा आणि परत परत चालू कर. पायरीवर उभा राहा सर्व. आता ना, आता नाही, आता वर
आता ते पाणी वरचं खराब व्हायचं.
ठेव ठेव.
हम्म.
हे ते दोन दोन प्रत्येक होणार, हे दोन दोन काढले.
नाही होणार खाली.
एवढं चांगलं पाणी आहे, हे चांगलं पाणी नाही. कोलासाठी ठेवायला पाहिजे होतं.
हा, नेऊच बघ, दिवाळीला लावलेलं बघ. हा ना, हा, हा. थोडं मग एक वरती गेलं. हा,
टाकण्याला पण नाव आहे.
भारी असं खायला.
कोणाला काय काय पाहिजे ते सांगून ठेवा, मी भाजून ठेवतो.
एवढी बावडी साफ झाली नाही याच्यापूर्वी.
लेग लेग पीस कोणाला पाहिजे? लेग पीस
हा, लेग पीस कोणाला पाहिजे? आणि मुंडका कोणा हवा आहे त्यांनी पण सांगा.
त्याला कलेजी पेटा पाहिजे.
ए सुभाला पाय द्यायचे, पाय द्यायचे बाजून लगेच डोकं द्या. हा?
मित्रांनो, आता इथे पाणी काढताना जे मासे येत आहेत ते आम्ही एक साईडला काढून ठेवतोय, त्यांना रिटर्न मग विहिरीत सोडून देऊ.
कुठे आहे?
काय काय
नाही,
ही नाही, ती इथं उभी राहायची अशी वरती. त्याला आम्ही आम्ही घाबरायची इथे. आणि अशी बघ.
ह्यातलं दाखव, ह्याच्यातलं दाखव.
इथे उभी राहायची आणि पाणी काढायची. अरे आम्ही बोलू शकत नाही.
चालेल विचार हे घे. हे पकड.
हे परत बावडीत सोडूया. होता होता थांबतील.
हा अबे अबे तांबे तांबे अरे इथेच आहे.
होता.
नाही बघ, ती क्रॉस होते बघ.
वो बाल्टी में बैठ के आ जाओ ऊपर.
थोड़ा निकाल है, होएगा तो थोड़ा ये निकालो.
आता ओला येतो जरा. दोन रश्या पाहिजे घे त्याला. आता ही रस्सी सुळसुळीत आहे.
सेफ्टी बेल्ट
नाही, गिला गिला यार.
गीला रहेगा. नहीं नहीं, हाथ गीला रहेगा वो क्या थोड़ा पकड़ने के लिए. ये भी पकड़ो ना, ये कमर में बांधो.
नाही रे, आपण येणार बोलतो आपण.
ओला आहे रे, पकडायला काय प्रॉब्लेम नाही.
सेफ्टी बेल्ट पाहिजे होता रे.
डेंजर आहे पण ते.
नाही ना, हात ओला आहे.
नाही ना, हो नाही, तसं नाही.
सेफ्टी बेल्ट घेऊन
दहा मिनिटं
रानटी.
आराम
आराम
आराम से. हम्म. आराम से, आराम से हाथ आराम से पकड़ो.
आराम से, आराम से,
अरे अरे, गणपती बाप्पा.
मोरया. मस्त.
सर्व. तर मित्रांनो पाहू शकता इथे मगाशी जे मासे साईडला काढले होते त्यांना आता पुन्हा विहिरीत सोडतोय. तर अशा प्रकारे बालडीत टाकून खाली सोडतोय माशांना, कारण वरून फेकले असते तर माशांना इजा झाली असती. आणि इथे मित्रांनो पावसात झाडाचा पालपाचोळा पडून विहिरीत कचरा होऊ शकतो अजून, त्यामुळे इथे नेट टाकतोय आम्ही. तर चला तर मित्रांनो भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.